भगवान वायफळे.
बरं, आपण कुठे राहतात?
सावदा.
बरं, आपल्या मंडळाचं नाव काय?
जय मल्हार गणेश मित्र मंडळ सावदा.
तर तुम्ही हे जे मंडळ आहे या मंडळाचे कार्यकारिणीचे सदस्यांचे नाव काय?
आम्ही चार सदस्य बॉडीमध्ये चार व्यक्ती आहे.
हां,
लोकेश भगवान वायफळे म्हणजे मी इथे अध्यक्षपदी आहे, पुष्पक वासुदेव कासले उपाध्यक्षपदी, आकाश मुरलीधर बोंडे खजिनदार आणि दिगंबर नेते म्हणजे आपलं सचिव.
आता थोड्याच दिवसामध्ये गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे आणि आपण एक गणपती या ठिकाणी गणपती आणलेला आहे. तर आपली मंडळाची स्थापना केव्हापासून झालेली, किती वर्ष झालेली आपल्या मंडळाला?
आमच्या मंडळाचे गणपती मंडळाची स्थापना 2011ची आहे. आता आम्हाला 15 वर्ष कंप्लीट होत आहे.
15 वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि 15 वर्ष तुम्ही जनतेची सेवा करताय चांगल्या प्रकारे.
15 वर्ष. हो,
गणपती कुठून आणलाय आपण?
शहापूरवरून आणलेला आहे.
शहापूरहून आणलेला आहे. एक आगळा वेगळा या ठिकाणी गणपतीचं आगमन.
एक दरवर्षी म्हणजे प्रत्येक वेळेस लोक गणपतीची मूर्ती म्हणजे आणता की असे आगळ वेगळं दिसायला पाहिजे, पण आम्ही तो विचार नाही केला. आम्ही फक्त विचार असा प्रकारे केला की लोकांना मूर्तीमधून देव दिसायला पाहिजे, काहीतरी वेगळं दिसायला पाहिजे, त्यामुळे आम्ही हे पॅटर्न बनवून आणलेलं आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे लोकांची जी इच्छा अपेक्षा होती त्याची पूर्तता आपण केलेली आहे.
ते मूर्ती आणल्यावरती लोकांचे आम्ही रिॲक्शन बघितले. इथं मूर्तीचं ज्या टायमाला आम्ही ओपनिंग केली पडदा खालती टाकीतला, त्या टायमाला लोकांचे जे हे बघितले आम्ही रिॲक्शन की मूर्ती कशी आहे, त्यांचे ऐकले आम्ही, त्या टायमाला आम्हाला मनाला एकदम शांतता वाटली की नाही, मूर्ती एकदम खास आणलेली आहे आम्ही आणि सर्वांना आवडलेली आहे.
सर्वांना आवडलेली आहे. म्हणजे सर्वांची पसंतीच्या दृष्टिकोनातून तुम्ही मूर्ती आणलेली आहे. आणि आता तुम्ही किती तारखेला गणपती बसवणार आहात?
गणपती आपले अनंत आपलं 27 तारखेला.
27 तारखेला बसवणार आहात.
हां, गणेश चतुर्थीला.
आणि आपल्या मंडळामधील या मूर्ती आणण्यामागे सर्वांचं योगदान महत्त्वाचं आहे. कोण कोण तुमच्या कार्यकारिणीमधील कोणकोणत्या सदस्यांचा पुढाकार होता यासाठी?
आमच्या माझ्या सर्व मुलांचा सहकार्य आहे आणि आमचा एक प्रकारे पाठीराखा म्हणायचं आणि आमचे राहुल अशोक पवार म्हैसा, आमचे खंडराववाडी आहे मल्हार गणेश आपलं मल्हार गणेश मंदिर, तिथं पाठीमागे मल्हार देवाचं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर, तिथले भगतबुवा आहेत, भगतबुवा इथले अशोक पवार महाराज आहे.
महाराज गादीपती. बरोबर.
हां, त्यांचा पाठीराखा आम्हाला चांगल्या प्रकारे आहे.
त्यांचं योगदान आहे आणि पूर्ण गावाचं तुमच्या जे एरिया आहे त्या एरियाचा पूर्ण सपोर्ट आहे तुम्हाला.
हो, पूर्ण प्रकारे सपोर्ट आहे, चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात.
बरं बरं बरं. याच्या पुढचं विजन काय राहणार आहे आपलं, काय मानस राहणार आहे तुमचा पुढचा भविष्यामध्ये?
याच्या भविष्यामध्ये आता.
भविष्यात किंवा जसं समाज कल्याणासाठी कार्य किंवा जसं समाज कल्याण म्हणजे आता गणेशोत्सव म्हणजे असं नाही की फक्त गणपती बसवला की झालं, तसं नाही.
हां
गणपती बसवल्यानंतर समाज कल्याण होतं.
हां
जसं की वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात, जसं स्त्रियांसाठी, लहान मुलांसाठी, तसे लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा वगैरे अशा स्पर्धा घेतल्या जातात.
हां
आता आमचं विजन आहे की लोकांना जास्तीत जास्त हे करायचं, सहभागी करायचं.
सहभागी इन्व्हॉल्व करायचं, पार्टिसिपेट करायचं.
हां, की बुवा ते जास्तीत जास्त सहभागी होतील आणि मग आमची जसं जसं सहभाग होईल तसं तसं आमचं हे वाढेल.